तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय, काही कबुतरं अडकलेत एका जाळ्यामध्ये, तर त्यांना रेस्क्यू करायला चाललोय. तर आमची जी पोरं आहेत ते आज रविवार आहे, तर ते दरडामाला सकाळ सकाळी क्रिकेट खेळायला जातात. तर आज ते गेले होते दुसऱ्या ग्राउंडवर, पण तिथे बघत नाही की काही कबुतर आहेत ती तिथे अडकली होती. तर तिथे त्यांना काही साधन नव्हतं, म्हणजे टूल बिल नव्हते, ते त्यासाठी ते म्हणजे काढू नाही शकले त्यांना. तर आता आपण चाललोय, बबलूदा, मी आणि अथर्व चाललोय आम्ही लोक. आणि ह्या आपल्या ज्या सायकली आहेत त्या घेऊन जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो कुठल्या सायकली आहेत आपल्या. आवाज जरा नसेल येत तर थोडा सॉरी. तर थोडा वेळ थांबूया, तुम्हाला दाखवतो. आपला अथर्व भाई पण आलाय, बबलू दादा पण येतोय I think. आणि ही एक सायकल काढतोय आणि ही एक सायकल काढतोय, आणि तिकडे ते दोन थोड्या डॅमेज सायकली आहेत आणि ही एक सायकल आहे आपली. तर ह्या दोनच काढतोय. ह्याच्यावरनं बबलू दादाने मी जाऊ, आणि ही थोडी सायकल डॅमेज आहे म्हणून हलकीशी म्हणजे थोडंसं टायर तिथे वॉबल करतो, तर ती अथर्वला देऊया आपण आणि काढूया. तर मित्रांनो, अथर्वला परत आपण पाठवली होती पक्कड आणायला, कारण ही पक्कड आहे ती आपल्या कामाला नव्हती येणार, कारण की बघा तुम्ही इथे बघू शकता थोडं इथं मध्ये गॅप आहे, कापायला एखाद्या वेळेस नाही जमणार, तर परत मेहनत नको म्हणून आम्ही दुसरी पण पकड आणली. वा what जुगाड. <laughs> तर चला निघूया. आमचा दुसरा ग्राउंड आहे जिथं आम्ही क्रिकेट खेळायला येतो जास्त करून. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय, इथेच कुठेतरी अडकलेत कबुतरे. बघ इथे एक ही आहे, पक्षी येतो इथं आंघोळ करतोय, व्हायब्रेट होतोय लय मोबाईल. तर मित्रांनो बघूया कुठे अडकलेत, ते अडकलेत वाटतं. अरे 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 शिट मॅन, हे बघ इथं अडकलेत. हे घे पकड.
आहे का ठीक ठाक?
लागलंय. चुरी आणलीस ना? चुरी कुठे ठेवलीस खिशात आहे? ठीक आहे, पकड पकड.
अरे धागा तिथं अडकला असा बघ. आत्ता काढते तशी तर
निघाला. बाबा आता हा ही दोरी काप.
बेकार आहे तिकडच्या एरियाची माणसं.
आता मागची कापली बघ, ही आता खालची दिसते. अरे ही बघ, ही बघ, ही. हा निघाला.
तर मित्रांनो, एक इथं
सुपर.
चल.
मरून पडलाय आणि तीन होते, त्याच्यापैकी एक वाटतं कोणीतरी घेऊन गेला आणि नाही तर उडून सुद्धा गेला असेल तो. आणि एक मेला इथे, काय करू शकतो. आणि एक हा इथे जिवंत आहे, त्याला आम्ही आता रेस्क्यू केले. त्या पायाला पूर्ण जखम होती आणि हा ब्लेड आणला अथर्वला आता ब- बोललो होतो हे घे.
चल लवकर चल.
तर आता आम्ही घरी जातोय, त्याला घेऊन जरा पाणी बिणी देतो आणि त्यानंतर मग त्याला रे सोडून देऊया.
येतो.
हा उडव उडव. तर आता आम्ही सोडतोय त्याला.
खाली बघ.
जातोय काय बघ, उड.
नाही उडत.
थांब, उडतोय का बघूया, थांब उडला तर बघूया.
नाल्यात पडत तिकडनं उडव.
<laughs>
अरे नाल्यात पडत.
नाही, गाडीच्या याच्यावर जाय.
ते आपण इथं बीच गल्लीत हे करू.
कुठं?
बीच गल्लीत परिवार सोसायटीच्या इथं, कारण का इथं रस्त्यावर बिस्त्यावर येईल.
ठीक आहे, चालेल चल. दुसऱ्या जागेवर आता सोडायला चाललोय आम्ही त्यांना. तर तिथं नाल्यात सोडणं बरोबर नव्हतं, एकतर उडला नाही तर पडल बिडेल म्हणून दुसरी का जरा खुल्ली जागेवर जातोय, तिथं जास्त गाड्या नाहीत अशा जागेवर. तिथे कुठे सोडून बघूया, उडला तर उडला. बघा उडला, गेला.
उडला गेला.
चल बाय बाय ब्रो.